कंत्राटी संस्था ओम शिवम सत्संग ट्रस्ट संस्था, KMJ Pandit charitable trust आणि संस्कृती संगम गोल्डन ग्रुप यांच्या संयुक्त विद्यमाने 40 आदिवासी कुटुंबांना ब्लँकेट, अन्नधान्य आणि कपड्यांचे वाटप नववर्षाच्या पहिल्या आठवड्यात संपन्न झाले. आज उपरोक्त संस्थांच्या माध्यमातून कल्याणजवळील सापाड गावात प्रत्येक आदिवासी कुटुंबाला एक ब्लँकेट, एक नवीन साडी, एक नवीन ट्रॅकसूट आणि प्रत्येक कुटुंबाला धान्याचे एक किट दिले जात आहे, ज्यामध्ये एक पॅकेट सूर्यफूल तेल, 1 किलो साखर, 1 किलो मूगडाळ, 1 किलो गूळ, 1 किलो मूग, 1 किलो मटकी, 2.5 किलो बटाटा, 2.5 किलो कांदा, एक पाकीट चहा, एक पाकीट मीठ, एक पाकीट मिरची पावडर, एक पाकीट हळद पावडर, एक पाकीट धने पावडर इत्यादी वस्तू, ज्यांची अंदाजे मदत रक्कम 1000 रुपये आहे, प्रति कुटुंब प्रदान करण्यात आली. ब्लँकेट, अन्नधान्य व नवीन जुने कपडे वाटप प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विजय पंडित व संस्थेचे सहकारी प्राध्यापक सोहनी मॅडम, सूर्यकांत कोळी, विशाल कुंटे, दिलबाग सिंग, सचिन गोरे, संध्या जाधव, शीतल पाटील, रणबीर सिंग, अमिना शेख, अरविंद जोशी, दिलीप गांगुर्डे, नाना चिखले, बंटी ढोमसे, आशुतोष तिवारी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सर्व आदिवासी कुटुंबे व त्यांच्या मुलांची नाश्ता व चहापाण्याची व्यवस्थाही उपरोक्त संस्थांमार्फत करण्यात आली. उपरोक्त संस्थांच्या माध्यमातून असे लोककल्याणकारी कार्यक्रम नियमितपणे आयोजित केले जात असल्याची माहिती आहे. डॉक्टर विजय पंडित यांनी ज्यांच्या माध्यमातून देणगीदारांना सहकार्य केले, सुमारे 60,000 रुपये किमतीचे धान्य, 40 ब्लँकेट, नवीन साड्या, नवीन ट्रॅकसूट, नवीन व जुने कपडे इत्यादी दिल्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली.